काय झालं सर, की सगळ्यात जास्त नरचं प्रमाण वाढलं, म्हणजे ऑल ओव्हर सगळ्यांच्याच बागामध्ये, एकट्याच्या नाही, जे निवडून घ्या जेवढं क्षेत्र आहे ना बागेचं, सगळ्यांच्या बागेत हा प्रॉब्लेम आला. त्याच्यामुळे सत्तर टक्के बागा फेल पण गेल्यात. एक मिनी तीस टक्के लोक सक्सेस आहेत. म्हणजे हे जे सेटिंग आहे ना हे बरोबर आहे यांचं, पण काय की डायरेक्ट झाड फेल आहेत दहा वीस तीस.
याला परत आहे ना आता मध्ये चार हजार रुपयाचे औषध सोडले.
नाही औषध किती सोडले ना पण निघत नाही.
नाही तेव्हा मग हे बारकांचे सेटिंग झालंय ना.
बरं ठीक आहे. सगळ्यात तुमचं असं म्हणणं आहे का ह्या वर्षी तुमच्याकडे नरांची फुलं जास्त आली, मादीची फुलं लवकर सेट झाली नाही.
जास्त आले हो,
हा काय तुमच्या फक्त निवंद्याच्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम नाही आहे, हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये यावर्षी सगळ्यात सतावणारा प्रश्न आहे की यावेळेस नर फुलं जास्त दिसली.
जास्त घेतले
सगळ्यात महत्वाचं नर फुलं काय येऊ राहिले आणि मादी फुलं काय येऊ राहिले हा आपला कन्सर्न आहे, बरोबर. तर सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, नर फुल हे जे काय नर फुल आहे, हे जे नर फुल आहे ना, हे झाडावर किती दिवस राहतं?
तीस दिवस.
तीस दिवस राहतं. आणि हे जर मादी जर फुल जर आलं, हे मादी जर फुल जर आलं तर हे मादी फुल दोनशे दहा दिवस तुमच्या झाडाला लागणार आहे, बरोबर आहे. मग हे झाड नर फुल का फेकू राहिलं आणि मादी फुल का फेकू राहिलं याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. विश्रांती काळामध्ये जर तुम्ही विश्रांती काळामध्ये जर तुम्ही याची जर नियोजन व्यवस्थित केलं असेल, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन जर चांगलं जर केलं असेल, झाडामध्ये जर स्टोरेज जर चांगलं जर असेल तर झाड मादी फुलांना प्रेफरन्स देतं. पण झाडाला स्वतःची प्रतिकार शक्ती मेंटेन ठेवण्यासाठी, स्वतःची ताकद मेंटेन करण्यासाठी एक स्वतःची आवश्यक ताकद लागत असते आणि त्याच्यातून जी काही शिल्लक राहिलेली ताकद आहे त्याच्यानुसार मग ते हे फुल काढण्याचं नियोजन करत असतं. म्हणजे हे दोनशे दहा दिवस फळ सांभाळायचंय म्हणजे झाडामध्ये तेवढं दोनशे दहा दिवस पुरेल एवढं त्याच्याकडं स्टोरेज न्यूट्रिशन जर असेल तर नंतरच ते बाहेर फेकतं.
हा पाहिजे.
आणि हे जे काय आहे याला काय तीस दिवसात फेकलं तर तो परत दुसरं काढणार आहे.
हा ड्रॉपिंग दुसरं काढणार.
हा जो काही सगळा नर फुल मादीचा विषय जो आहे हे सगळं तापमानावरती अवलंबून असतं. समजा तुमच्या बाहेरचं वातावरण ज्यावेळेस ह्या चौकीतून फुल बाहेर पडत असताना हे जर कमी तापमान जर असेल तर कमी तापमानामध्ये जसं माणसाचं छत्तीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर मेंटेन ठेवायचं असतं तसं झाडाला सुद्धा स्वतःचं तापमान कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं असतं. बाहेरचं तापमान जर अठ्ठावीस असेल आणि याला जर छत्तीस मेंटेन ठेवायचं असेल तर इथं त्याला चोवीस म्हणजे सहा ते सात डिग्री सेल्सिअस अन्नद्रव्य तयार करण्यासाठी ताकद वापरावं लागत आहे. म्हणजे जी शिल्लक राहिलेली ताकद झाडांनी स्वतःसाठी वापरलेली, म्हणजे अन्नद्रव्याच्या कमावा कमी अभावामुळे झाड जवळजवळ नर फुलं काढण्याला अगोदर प्राधान्य देतं.
हा
पण तुमच्या झाडाचं स्टोरेज जर चांगलं जर असेल ना तर झाड कुठल्याही अवस्थेला कसंही टेम्परेचर कमी जास्त होऊ द्या मादीच फुलं काढणार.
माझी फुल काढ
म्हणजे नर फुल काढणं मादी फुल काढणं हे सर्वतः तुमच्या झाडाच्या स्टोरेजवरती अवलंबून असतं.
स्टोरेजवर डिपेंड आहे.
जर तुमच्या झाडात जर अन्नद्रव्याचा अभाव असेल, कमतरता असेल तर नरच फुल निघणार आहे आणि जर झाडामध्ये स्टोरेज जर चांगला असेल तर झाडात मादी फुल निघणार आहे. म्हणून विश्रांती काळामध्ये तुम्ही अन्नद्रव्यांवरती काम करा. शेणखत आता जास्त वापर करा, शेणखत कुजलेलं वापरा. म्हणजे शेणखत कुजवताना झाडांनी गोधनाचा वापर करा. झाडांनी गोधन वापरलं तर शेणखत झाडाला सेंद्रिय कर्बाचा जास्त मोठ्या प्रमाणात करतं. जे तुम्ही मगाशी विचारलं होतं सीएन रेशो, सीएन रेशो म्हणजे कार्बनचं प्रमाण जर झाडामध्ये जर जास्त राहिलं तर फुलांची संख्या जास्त वाढते. नत्राचं प्रमाण जर वाढलं तर तुमचं वॉटर शूट आणि पानांचं प्रमाण जास्त वाढतं.
जास्त
म्हणजे कार्बन नायट्रोजन गुणोत्तर हे खूप महत्वाचं असतो.
महत्वाचं.
जेव्हा कार्बन नायट्रोजन गुणोत्तर, कार्बनचं आणि नायट्रोजनचं प्रमाण जर सारखं जर असेल तर नर फुलीचं आणि मादी फुलांचं प्रमाण तुम्हाला सारख्या प्रमाणात भेटणार आहे. तर हा सगळ्यात महत्वाचा आहे. सेंद्रिय कर्ब आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन विश्रांती काळात योग्य करा.
महत्वाचं म्हणजे झाडं स्टोरेज स्टोरेज पाहिजे झाडामध्ये.
हो हो
स्टोरेज तर आहे काही ताकद असली झाड नाही कमते मेन खावते.
सगळ्यात महत्वाची ताकद खूप छान मेंटेन करायला पाहिजे.
हम्म. ताकद
आणि आपण काय करतो माहिती का, झाडावरलं हे का फळ काढलं की झाडाकडे दुर्लक्ष करतो.
लक्ष देत नाही.
तर झाडाकडे दुर्लक्ष करताना तुम्ही बघा इथे ही फांदी तुटलेली आहे, बरोबर ना. ज्यावेळेस तुमचं झाड विश्रांतीवर जाणार आहे तर त्याच्यानंतर हे जे काय मोडल्या तोडलेल्या काडक्या आहेत किंवा आता तुम्ही बघा आणि ह्या या खालच्या काडीला फळच आलेलं नाही, मग ह्या काड्या तुम्ही आता बघितलेल्या आहेत, बरोबर का नाही.
कट करून घ्यायचं. हां हां
मग ह्या काड्या तुम्ही आता बघितल्या ना, मग पुढच्या वेळेस बाहेर झाल्या वेळेस या फाळीला फळ आलेलं नव्हतं, तुमचं हिचं काय नियोजन चुकलं होतं, हिला जास्त दाबले होतं, मग आता पुढच्या वर्षी याला फळ यायला पाहिजे.
हम्म. हां
मग त्या पद्धतीने हिचं छाटणीचं नियोजन केलं पाहिजे आणि त्याच्यावरती कटाक्ष लक्ष दिलं पाहिजे. त्याचे वाकड्या तिकडे फळात तुटलेले आहेत ते आताच काढून टाकलं पाहिजे. का हे विनाकारण तुमचं अन्नद्रव्य खाऊ राहिलेले, म्हणजे झाड मोकळं केलं, फळ काढलं का लगेच त्याची एक बारीक साविरळणी करायला पाहिजे, छाटणी करायला पाहिजे आणि नंतर त्याचा बेसल डोस भरला पाहिजे.
ताकद वस्तू आहे, बरोबर आहे. म्हणजे खरंच छाटणी मार
आणि बेसल डोसमध्ये शेणखताचा पन्नास टक्के डोस रेस्टिंगमध्येच घातला पाहिजे आणि पन्नास टक्के डोस तुमचा बाहेर धरायच्या वेळेस भरला पाहिजे.
म्हणजे रासायनिक तुमचं म्हणजे रासायनिक वापरलं नाही पाहिजे.
रासायनिक वापरायचं असं असं शक्य नाहीये की रासायनिक नीच पूर्ण डाळिंब शेती होणार नाही किंवा सेंद्रियने पूर्ण शेती होऊ शकत नाही.
हा मग ते विदाऊट रासायनिक डाळिंब येऊच शकत नाही, होऊ शकत.
पन्नास टक्के रासायनिक, पन्नास टक्के सेंद्रिय याचा आपल्याला वापर करावा लागणार, तेव्हाच डाळिंब सक्सेस होणार आहे.
हम्म.
पण एक सांगतो, एकमेव रासायनिक नाही शक्य नाही, एकमेव सेंद्रिय नाही शक्य नाही.
आणि एकमेव सेंद्रिय.
दोघांचा पन्नास टक्के पन्नास टक्के आपल्याला वापर करावा लागणार आहे, त्यावेळेस तुम्हाला डाळिंब सक्सेस करता येणार आहे.
धन्यवाद.
हो.